माझ्या कवितेचं नाव आहे मायबाप. सर, पाठीमागे. मायबाप. गेल्या आठवड्यातच माझं एक गाणं रिलीज झालंय, त्याच्या दोन ओळी म्हणून कविता सादर करतोय. निघून पुस्तकातून भीम यावा मस्तकात, निघून पुस्तकातून भीम यावा मस्तकात, क्रमाक्रमाने बुद्ध उतरावा जीवनात, क्रमाक्रमाने बुद्ध उतरावा जीवनात. असो, कवितेचं नाव आहे मायबाप. लाजलीच नाही माय कधी मोळी लाकडाची विकताना, लाजलीच नाही माय कधी मोळी लाकडाची विकताना, आणि बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढं झुकताना, बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढं झुकताना.
क्या बात है! वा वा! क्या बात है!
हातावरचं पोट आणि पोटामध्ये आग होती, हातावरचं पोट आणि पोटामध्ये आग होती, आगीमध्ये जळले आणि हरेकाने छळले तरी दिसलेच नाहीत गरिबीचं भांडवल कधी करताना, आणि बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढं झुकताना. खंगलेली गरिबी आणि पांगलेली परिस्थिती, खंगलेली गरिबी आणि पांगलेली परिस्थिती, परिस्थितीनं पोळलं आणि गरिबीनं छळलं तरी जमलंच नाही जुगाड कधी एका खुट्यावर आणताना, आणि बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढं झुकताना. बाप होतो दिवा आणि माय दिव्याची वात, बाप होतो दिवा आणि माय दिव्याची वात, वात सारी जळते आणि दिव्याला त्या कळते, तेव्हा दोघेही दिसतात मला बुद्धाकडे वळताना, आणि बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढे झुकताना. लाजलीच नाही माय कधी मोळी लाकडाची विकताना, आणि बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढे झुकताना, बघलोच नाही बापाला मी कुणाही पुढे झुकताना.
वा वा!
धन्यवाद.